राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज सकाळपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा नमो शेतकरी योजनाचा महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर बघा आज बघा आज नमो शेतकरी योजनाचा सातव्या हप्त्याचे वितरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आज करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि जो सातवा हप्ता आहे ते पेंडिंगमध्ये ठेवण्यात आलेला होता, तो अखेरकार शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज सकाळपासून जे काय जमा केला जात आहे. बघा आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जे काय सातवा हप्ता ते पेंडिंग ठेवण्यात आलेला होता ते आजपासून शेतकऱ्याच्या सकाळपासूनच जमा केल्या जात आहे. आता काही शेतकऱ्यांना चार हजार जमा झाले आहे, तर काही शेतकऱ्यांना आठ हजार जमा झाले किंवा यापेक्षा जास्त रक्कम जमा होत आहे. परंतु काही शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे दोन हजार रुपये जमा झाले. तर अशा प्रकारची जी रक्कम आहे ती वेगवेगळ्या अकाउंटमध्ये का जमा होत आहे आणि सर्वच कमी बघा सर्वात कमी नियमप्रमाणे दोन हजार रुपये मिळणार शेतकरी कोण आहेत आणि दोन हजारपेक्षा जास्त रक्कम मिळणारे शेतकरी कोण आहेत, अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट या या व्यतिरिक्त दुसऱ्या महत्त्वाची माहिती देखील आपण जाणून घेणार आहोत. तर बघा काही दिवस बघा खाली नमो शेतकरी योजनाचा लाभार्थीसाठी नुकतीच एक जी आर काढण्यात आला होता. त्या जी आरमध्ये नमो शेतकरी योजनाचा सातव्या हप्त्याचे वितरण हे करण्यात बघा शेतकरी मित्रांनो काही दिवसात आपल्याला एक जी आर आला होता. त्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं होतं की बघा एकोणीसशे बत्तीस कोटी बघा शेतकरी मित्रांनो एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये ही निधी मंजूर करण्यात आली होती, ती तुम्हाला जवळपास माहीतच असेल. बघा तुम्हाला माहीतच असेल. तर बघा सध्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांना आज सकाळी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की आजपासून ते शनिवारपर्यंत या पूर्ण हप्त्याचे जे का ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा सातव्या हप्त्याचे वितरण जे आहे ते आजपासून सुरू झालेले आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आपल्या जी आरमध्ये सांगण्यात आले होते की आपला एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार होते असे जी आर सांगण्यात आलेले होतं. आता बघा आजपासून आज म्हणजे आजपासून आज सकाळपासून पैसे ते आजपासून ते शनिवारपर्यंत हे पूर्णपणे ब्याण्णव लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे सातव्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक अकाउंटवर अजून सुद्धा पैसे जमा झाले नसेल तर तुम्हाला घबरायची काहीच गरज नाही, कारण बघा आजपासून तर शनिवारपर्यंत तुमच्या बँक अकाउंटवर कधी बी पैसे जमा होऊ शकतात. सर्वात पहिले व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता सर्वात पहिले महत्त्वाची बातमी, आता बघा आनंदाची महत्त्वाची आणि बातमी म्हणजे की बा नमोचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का बघा येणार का यांचे उत्तर कृषी मंत्र्यांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. कारण की बघा सातव्या हप्त्याबाबत बरोबरच आठव्या हप्त्याचे सुद्धा वितरण करण्याचा जो कालावधी आहे तो देखील पूर्ण झालेला आहे. त्यामुळे जे आता शेतकऱ्याला प्रति होते बघा प्रति होते ती आता पूर्णपणे संपलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा शेतकऱ्यासाठी आता आनंदाचा दिवस जो आहे त्या ठिकाणी आम्ही अगो बघा उगवलेला आहे असं स्पष्टीकरण कृषी मंत्र्याच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर बघा namo Shetkari Yojanaचा सातव्या हप्त्याचे वितरण हे सकाळपासून केले जात आहे, परंतु बऱ्याच जमाकडे बघा जमाकडन सांगण्यात जात आहेत. बघा नमोचा सातवा हप्ता बरोबरच नमोचा आठवा हप्ता देखील वितरित होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो वितरित होत आहे. असा नमोचे दोन हजार रुपये आणि दोन्ही हप्त्याचे मिळून चार हजार रुपये जमा होत आहे. अशा शून्य सध्या बाय जे का बिहार येथे आहे. तर हे न्यूज खरोखरच आहे का अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे करण्यात आलेली आहे. ती बघा ती माहिती आपण या ठिकाणी वे व्यतिरिक्तपणे जाणून घेणार आहोत. कारण आतापर्यंत भरपूर वेळेस तुम्ही अगोदर बघितलं असेल की नमोचे दोन हप्ते कालावधी एकदाच पूर्ण झालेला, नमोचे दोन हप्ते एकदाच वितरण करण्यात आले. म्हणजेच की बघा अगोदर पूर्णपणे वेळेवर दोन हप्ते एकदाच वितरण झालेले आहेत हे तुम्हाला माहीतच आहे. कारण आपण बघितलं असेल गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला फेब्रुवारी आणि मार्चमध्ये राज्य सरकारने namo Shetkari Yojanaचे दोन्ही हप्ते अर्थात चार हजार रुपये एकाच वेळी शेतकऱ्याच्या खात्यात जमा केले होते. आता हे आणि बघा आणि पी एमचा पंधरावा हप्ता देखील एकाच व्यक्ती वितरित करण्यात आला होता. आता बघा बरोबरच वितरण करण्यात आला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना एकदा सहा हजार रुपये मिळाले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार रुपये पी एम किसान आणि नमोचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये असे सहा हजार रुपये प्रत्येक ठिकाणी जमा करण्यात आले होते. आता त्याप्रमाणे हे नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हप्ता एकत्र जमा होत आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो सातव्या हप्त्याबरोबरच आठव्या हप्त्याचे कालावधी देखील तो पूर्ण झालेला आहे. म्हणजेच की बघा आठवा हप्ता वितरित करण्याचा वेळ संपून गेलेला आहे, अर्थात आठव्या हप्त्याची देखील चार महिने पूर्ण झालेले आहेत. मग बघा मग सातवा आणि आठवा हप्ता हे दोन हप्ते एकत्र आज जमा होत आहे का? बघा तर बघा राज्य सरकारकडून सातव्या हप्त्याचे जो काही निधी वितरण होता होत आहे तो बघा एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये मंजूर केलेला निधी आहे आणि तो वितरित देखील आजपासून केला जात आहे. परंतु राज्य सरकारला बघा आठवा हप्ता टाकण्याचा असेल तर नमोचा आठव्या हप्त्यासाठी जवळपास सातवा हप्ता एवढी एवढी एकोणीसशे बहात्तर कोटी बघा बत्तीस कोटी रुपये निधी हे राज्य सरकारला मंजूर करावा लागेल आणि ज्याबरोबर आठवा हप्ता वितरित करण्यासाठी वेगळा जी आर राज्य सरकारला काढावा लागेल. परंतु सध्या जर आपण बघितलं तर आठव्या हप्त्याचा वितरित करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा जी आर काढण्यात आलेला नाही किंवा याबद्दल कोणत्याही प्रकारचे स्पष्टीकरण राज्य सरकारकडून देण्यात आलेलं नाही. त्यामुळे कृषी मंत्री ने म्हणाले की आठवा हप्ता आणि सातवा हप्ता त्याचबरोबर वितरित केला जात आहे. अशा प्रकारची माहिती मोठ्या प्रमाणात योजनाची माहिती देण्यात यूट्यूब चॅनलकडून सांगितली जात आहे, परंतु ही माहिती अद्याप खरी नाही. या माहितीवर विश्वास शेतकऱ्यांना ठेवू नये असा कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर ते म्हणाले की फक्त आज नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात आहे आणि जर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता पेंडिंगमध्ये असेल, अर्थात वीसवा हप्ता मिळाला नसेल किंवा त्या अगोदरचा हप्ता मिळाला नसेल किंवा ज्या शेतकऱ्याला या नमोचे सातवा हप्त्याच्या अगोदर काही हप्त्याचे पैसे पेंडिंग राहिले असतील तर या सातव्या हप्त्याबरोबर आज वाटप होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी तुमच्यासमोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो जे काय तुम्हाला राहिलेले पैसे होते ते तुमच्या बँक अकाउंटवर आज मिळणार आहे. म्हणजेच की जे पैसे पेंडिंग राहिलेले होते ते तुमच्या बँक अकाउंटवर आज मिळणार आहे. म्हणून महत्त्वाचा पॉईंट शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की बऱ्याच यूट्यूब चॅनलवर असा फेक न्यूज आहे. बघा आठवा बघा सातवा आणि आठवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर एकदा जमा होणार आहे अशा यूट्यूबवर बऱ्याच यूट्यूब चॅनलवर अशा बघा फेक न्यूज चालू आहे. तर लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, बघा लक्षपूर्वक आहे का बघा. आता तुम्हाला बघा आठवा आपला आठवा हप्ता कधी मिळतो बघा, सातव्या हप्त्याला आपले जी आर करण्यात आलेला आहे की बघा एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये आपल्याला सरकारकडून त्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे की आपला एकोणीसशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्याला आता मिळणार आहे. म्हणजेच की बघा जेव्हा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसा जमा होते तेव्हा जी आर निघत असते. जी आर निघाल्यानंतर शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे प्रत्येकी तिथून पाच दिवसांना जमा व्हायला सुरुवात होत असतात. शेतकरी मित्रांनो अजूनसुद्धा आठव्या हप्त्याचा जी आर सुद्धा निघलेला नाही, त्यामुळे तुम्हाला आता म्हणजेच की आज येणारा हप्ता हे सातवा सातवाच हप्ता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अशाच बघा शेतकरीचे रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.